कांद्याच्या भावाला सरकारमुळं बूस्टर डोस. कांद्यावरील निर्यात शुल्क निम्मं कमी करून 20 टक्क्यांवर, तसंच MEP सुद्धा काढली. नेमकं काय घडलंय हे पाहण्याअगोदर बोल हटके या आपल्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कांद्याच्या भावात कालच्या तुलनेत आज क्विंटल मागे जवळपास 300 ते 500 रुपयांची वाढ झाली. सरकारनं कांद्याचे किमान निर्यात मूल्य काढलं आणि निर्यात शुल्कही 40 टक्क्यावरून 20% केलं. यामुळे कांदा बाजाराला आज बूस्टर डोस मिळाला. कांद्याचे शुक्रवारचे भाव 4200 ते 4400 रुपये होते. हाच बाजार आज 4700 ते 5000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला. यापुढं कांद्याच्या भावात आणखी सुधारणा होऊ शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं डिसेंबर 2023मध्ये लादलेली कांदा निर्यात बंदी 4 मे 2024 रोजी उठवून कांद्यावर $550 किमान निर्यात शुल्क मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लागू केलं होतं. आता सरकारनं शुक्रवारी किमान निर्यात मूल्य काढलं, तसंच निर्यात शुल्कही 40 टक्क्यावरून 20% केलं. देशात सध्या कांद्याचा तुटवडा आहे. गेल्या काही वर्षात सप्टेंबर महिन्यात देशात जेवढा कांदा उपलब्ध असतो तेवढा कांदा सध्या उपलब्ध नाही. त्यामुळं निर्यातीवर निर्बंध असतानाही दर 4000 रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त पातळीवर पोचले होते. आता सरकारनं हा निर्णय घेतल्यानं कांदा दरात पुढच्या काळात चांगली वाढ होऊ शकते. पण सध्या व्यापाऱ्यांकडे कांद्याचं प्रमाण जास्त असल्याची माहिती मिळते. व्यापाऱ्यांकडे जवळपास 40% कांदा असून शेतकऱ्यांकडे 60% कांदा आहे, अशी माहिती मिळाली. खरीपातील नवा कांदा येईपर्यंत कांद्याच्या भावात चांगली सुधारणा अपेक्षित आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी दिवाळीपर्यंत विक्रीचं नियोजन केल्यास फायदेशीर ठरेल. सरकारने कांद्याचे किमान निर्यात मूल्य काढलं, तसंच निर्यात शुल्कही कमी केलं. विशेष म्हणजे किमान निर्यात मूल्य काढण्याची किंवा निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी नव्हती. शेतकऱ्यांचा कांदा बाजारात जास्त प्रमाणात येत होता तेव्हा शेतकरी हे निर्णय घेण्याची मागणी करत होते, पण तेव्हा सरकारनं मागणी मान्य केली नाही. पण आता कांदा भाव अपेक्षेप्रमाणे मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी ही मागणी केली नव्हती, पण सरकारनं हा निर्णय घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे आणि बाजारात उलटसुलट चर्चाही सुरू आहे. सरकारनं निर्यात बंदी लादल्यानंतर रब्बी कांद्याचे भाव कोसळले होते. भाव कोसळल्यानं शेतकऱ्यांनी निर्यात बंदी उठवण्याची मागणी केली होती. पण पुढं लोकसभेच्या निवडणुका होत्या. निवडणुकीच्या काळात कांद्याचे भाव वाढल्यानंतर ग्राहक नाराज होऊन फटका बसतो, हा भाजपला 2 वेळा आलेला अनुभव आहे. त्यामुळं निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांची नाराजी घेऊन केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी कायम ठेवली, पण शेतकऱ्यांची नाराजी वाढली आणि भाजपला लोकसभा निवडणुकीत फटका बसला. कांदा उत्पादक पट्ट्यात सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांनी नाकारलं. लोकसभेच्या निकालानंतर शेतकऱ्यांना दिलेल्या दणक्याचा धसका सत्ताधाऱ्यांमधील नेत्यांनी घेतला. कारण आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होणार आहेत. विधानसभेतही शेतकरी धडा शिकवणार ही भीती सत्ताधाऱ्यांना आहे. त्यामुळं सरकार आता असे निर्णय घेणार नाही हे सत्ताधारी शेतकऱ्यांना पटवून देत होते. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी मागणी नसतानाही सरकारनं कांदा निर्यातीत हे निर्णय घेतले अशी चर्चा सुरू आहे.